कृष्ण हरी. ताई दादा सर्वांना नमस्कार. कसे आहात तुम्ही? सर्व मजेत असाल. हे बघा, हे आहे बाजरीचं शेत आणि इथं आलोय आपण बकरं घेऊन चारायला. आणि बघा, काल पण आलो होतो, आज पण आलोय. आहे गवत कडणी आहे, टणटणीचा पाला आणि काय म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडं टाकळं, सुबाबळीचा पाला असं आहे खायला. आणि बघा आहे शेत आणि बकरं असे सगळीकडं पांगलेले आहेत. आणि आपली गाय कुठे गेली दिसत नाही मला. आणि हे बघा, हे आहे आपलं गाव, आपण ज्या गावात बकरं घेऊन आहे आपले ते. हे बघा, हे वरती स्पीकर दिसतात ना, हे आहे आपलं गावातलं मारुतीचं मंदिर. आणि ही कडेची अशी झाडी आहे आणि ह्या मंदिराच्या त्या साईडकडून आपली आपलं गाव आहे. आणि आता बघा, सीजनेबल आपलं आवडतं फळ म्हणजे सीताफळ. तर बघा इथं या बांधाला आहे एक सीताफळाचं झाड, तर तुम्हाला मी ते दाखवते. तर बघा असे बकरं आहेत थांबलेले. इकडून ऊसाचं शेत आहे आणि सीताफळ सगळ्यांनाच आवडत असेल, मला तर आवडतंय, तुम्हाला सगळ्यांनाच आवडत असेल. हे बघा, इथं या हे मंदिर समोर दिसतंय तुम्हाला, हे आहे येडो माताचं मंदिर. आणि याच्या त्याच बाजूने गेलेली मुळा नदी. तर येडो माताचं मंदिर आहे हे. आणि तुम्हाला दाखवते आता मी. हां, तर बघा आता मी तुम्हाला जरा दाखवते आपलं सीताफळाचं झाड. आणि असं मस्त झा बांधायला आहे बघा, किती छान असं झाड आहे. आणि त्याला सीताफळं पण असे भरपूर लागलेले आहेत. कुणी म्हणून असं स्पेशल सीताफळाची बाग आहे असं, त्याला एवढे जास्त सीताफळं लागलेले आहेत. तर बघा तुम्हाला आता जवळून दाखवते. हे आहे पार पूर्ण कच्चं सीताफळ बघा. हे बघा, हे सीताफळ पूर्ण कच्चं आहे. आणि बघा हे बघा, याला पडलेला आहे मस्तपैकी असा डोळा. तर आम्ही लहान होतो तेव्हा सीताफळं आणायला जायचं मुली मुली, तर आमचे व्हायचे भांडणं, काहींना कळत नसायचं, कच्चेच तोडायचे. आणि हे पार प्युअर कच्चे. आणि बघा इथं पण एक सुंदर असं डोळा पडलेला आहे. आणि बघा इथं पण आहे. तेव्हा हे तर लईच डोळा पडलेला सीताफळे. तर अशी तोडून जर घरी नेले तर मुलाची ह्या सीताफळांवरून भांडणं होतात, मला ते मला ते. तर बघा हे असं झाड आहे, झाड अगदी छोटं आहे, पण सीताफळं मोजले तर जवळजवळ शंभरच्या वर सीताफळं असतील प्रत्येक खांटीला. नऊ दहा नऊ दहा. आहे बघा इथंच एवढ्या एवढ्या जागेत तीन चार आहेत. आणि बघा इथं आतमध्ये आहे बघा, मी आता थोडंसं डोकं झाडात घालून दाखवते तुम्हाला. बघा इथं तर एकदम प्युअर आहे. आणि इथंच मगाशी मला पिकलेलं सीताफळ सापडलं, तर आम्ही खाल्ले दोघांनी आपलं. आणि रानात एक वेगळीच मजा असते बरं का.
तात तात फळ खायला मिळतं. आता आपले ताईदादा काही शहरातल्या ठिकाणी राहत असतात, त्यांना जो इथून तोडणार मग त्यांना मार्केटला आणि मग घरी आणून खाणार. आम्ही बाबा ह्याच सीताफळाच्या झाडाच्या खालचं सीताफळ मी आत्ताच तात तोडले आणि खाल्ले दादा, तुमच्या दादांनी पण आणि मी पण. आणि गोड सीताफळ बघा, हे इतकं सुंदर डोळा पडलेलं सीताफळ आहे. आणि ही तोडून खाण्याची मजा आणि हे तात तात खाण्याची, फळ भाजीपाला खाण्याची एक वेगळीच मजा असते बरं का. बघा ह्या ठिकाणी सीताफळ इथं पण. तर बघा आता आमचं जोपर्यंत सीताफळाचं सीझन आहे तोपर्यंत आम्हाला काय असं जिथं आम्ही बकरं घेऊन जाऊ तिथंच तोडूनच खातो डायरेक्ट, वाड्यावर काय तोडून घेत नाही, कारण एवढं मोठाले फळं वाड्यावर तोडून न्यायचे आणि परत पिको घालायचा प्रश्न, त्यांना ठेवायचे. तर आम्ही मग असे झाडाचेच तोडून, आपण काय तोडून नेत नाही, आपल्याला जिथं सापडेल तिथं खातो. तर बघा मग अशी मस्तपैकी सीताफळं आहे, असं काही बाग बागेतलं झाड आहे बुवा, पण असं बांधावरती आलेलं आहे. आणि सीताफळ एवढं गोड लागतंय ना, तर सीजनेबल फळे हे आता सर्वांकडेच असेल. आपल्या शहरातल्या ताईदादांनासुद्धा भेटेल ते, मार्केटमध्ये सगळं इकडंच असतं. तर बघा मग असं आहे वातावरण आणि आभाळ पण भरपूर आलेलं आहे. आणि इथे पण एक झाड आहे, तर हे शोधत होते तिथं पिकलेले सीताफळ मला सापडलेले ह्या झाडाला. तर बघू बाबा हे पण झाड दाखवते, पण याला काही एवढे असे म्हणावं असे सीताफळ नाहीत. बघा आहे असं या ऊसाची शेती खालची. आणि बकरांचं चाललंय असं चरायचं काम. मंजूताई पण आहे तिथं चरतायत. हे आपली लावर आहे, तिचं नाव आपण मंजू ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्या यूट्यूबवरल्या दादांनीच त्या सांगितलेलं आहे, चॅनलवरल्या दादांनीच आपली काहीचं नाव मंजू ठेवा म्हणून, तर मंजू ठेवले. आणि बघा हे बाकीचे आहेत इकडे चरतात. आणि आपली गाय कुठे आहे ती गाय आता बघते. हे बघा, आणि इथं एक दुसरं पण झाड आहे पपईचं, तिला पण भरपूर अशा पपया गोडे खायला पपईले. बघा शेळ्या. तर बघा कसं सुंदर असं वातावरण आहे. बघा ह्या कोपऱ्यामध्ये आलेले आहेत काही बकरं. आणि आपली गाय काही दिसत नाही, तर गाई पण बघते असेल इथंच कुठंतरी अडचणीत. तर सर्वांना रामकृष्ण हरी. कसं वाटलं बघा, शेळ्या अशा घुसून मस्तपैकी चरतात. तो आपला आहे लाल्या, त्याला लालूच म्हणते मी, बोकडे आपला. हे मेंढ्या ह्या काही शेळी ती असं अडचणात घातलं का खायला खूप मग खायला लगबग करतात. तर रामकृष्ण हरी.
जय बाळूमामा, जय मल्हार, जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. सबस नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय. थांबते याच ठिकाणी.